नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजी कोलते. येत्या 16 मार्च रोजी संत सोपान काकाच्या पवित्र भूमीमध्ये वाघेरे महाविद्यालय सासवड या ठिकाणी राष्ट्रीय कायदेशीर शिबिर आयोजित केलेले आहे. यासाठी या शिबिराचा पुरंदर तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील सर्वच पक्षकार असतील, बंधू भगिनी असतील, यांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी या ठिकाणी आपण या ठिकाणी घ्यावा असं या ठिकाणी आम्ही नमूद करीत आहोत. यामध्ये लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री आरोग्य सेवा योजना, कायदेविषयक कार्यक्रम, तसेच मुख्यमंत्री निधी सहाय्यक योजनेतून शेतीसाठी पीक विमा शेतकऱ्यांच्यासाठी अशा प्रकारचं या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यासाठी आमच्या सासवड बार असोसिएशनचे आमचे ज्येष्ठ अध्यक्ष आदरणीय अविनाशदादा भारंबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संपूर्ण आमच्या सासवड बार असोसिएशनच्या सर्व सभासद बंधू आणि भगिनींच्या सहकार्याने हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात या ठिकाणी नियोजित केलेला आहे. तरी सर्वच पुरंदर तालुक्यातील आणि सर्वसामान्य खेड्यातील लोकांनी, गोरगरीब जनतेने याचा लाभ घ्यावा अशीच या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करण्यात येत आहे.